सायकल चोरी करणारी एक गँग जी आहे ती कोतवाली पोलीस ठाण्याच्या टीमनं डिटेक्ट केलेली आहे आणि त्यामध्ये दोन लोकांना जे आहे ताब्यात घेतलेला आहे आसिफ इक्बाल सय्यद हा राहणार रंगार गल्ली अहिल्यानगरला आहे आणि आझाद उर्फ अजा अरुण शेख वयवर्ष बत्तीस प्रभुद्ध नगर आलमगीर हा सुद्धा म्हणजे भिंगार या इथला राहणार रा आहे या दोघांनी मिळून या मोटरसायकल्स ज्या आहेत ह्या चोरलेल्या आहेत त्या चोरीच्या मोटरसायकल्स यांच्याकडे मिळालेल्या आहेत एकूण चोवीस मोटरसायकल आतापर्यंत प्राप्त झालेल्या आहेत आणि ह्या सगळ्या फ्रेश आहेत म्हणजे याच्यामध्ये आपल्याला म्हणजे जुन्या किंवा बंगारमधल्या दिस दिसत नाही आहेत याचा अर्थ या मोटरसायकल साधारणतः वर्ष दोन वर्षामध्ये चोरी केलेल्या असाव्यात आतापर्यंत ज्या मोटरसायकल म्हणजे त्याचा आपल्याला डिटेल्स मिळालेले आहेत एकूण नऊ मोटरसायकल्स आहेत ज्या तोफखान्यातून पाच चोरीला गेलेल्या आहेत तिथं गुन्हे नोंद आहेत कोतवालीमधून दोन चोरीला गेलेले आहेत नेवाशामधून एक आणि भिंगारमधून एक उर्वरित ज्या मोटरसायकल्स आहेत तर त्या इतर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून त्या चोरीला गेलेल्या असतील काही वेळा काही जे लोकांनी कदाचित गुन्हे नोंद केलेले नसतात म्हणजे कदाचित काय होतं की पेपर ट्रान्सफर झालेले नसतात ते नसतात त्यांच्या नावावर नसतात म्हणून कदाचित नसेल तर याचा शोध घेऊन आम्ही क ते पुढचे पण जे त्याचे मालक आहेत तर ते, ते शोधणार आहोत तर ही चोवीस मोटरसायकल्स एकाच वेळी म्हणजे डिटेक्ट होणं आणि म्हणजे मिळणं ही मोठी गोष्ट आहे आपल्याला कल्पना आहे की शहरामध्ये किंवा इतर भागामध्ये पण मोटरसायकल चोरीचे जे गुन्हे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती घडलेले आहेत आणि यामध्ये लोकांना काही ठराविक ठिकाणं आहेत की ज्याच्या सिटीचे जिथं म्हणजे गर्दीचे जिथं मोठे पार्किंग लॉट्स असतील जिथं म्हणजे समजा स्टँड असेल किंवा आणखी इतर ठिकाणं असतील जिथून मोटरसायकल चोरल्या जातात तर जाता। एक चांगली उपलब्धी आहे या निमित्तानं प म्हणजे पुढं भविष्यात ज्या चोरीला जाणाऱ्या आहेत त्याला बऱ्यापैकी खेळ बसेल यानिमित्तानं या पोलीस ठाण्याचे जे प्रभारी अधिकारी आहेत स संभाजी गायकवाड साहेब आणि त्यांच्या टीमनं खूप चांगलं असं क काम केलेलं आहे आणि एक

म्हणजे समजा सिव्हिल हॉस्पिटल असेल गव्हर्नमेंट ऑफिसेस आहे जिल्हा परिषद असेल किंवा कुठला असेल तर तिथं पार्किंग लॉटमध्ये काय काही मोठ्या प्रमाणावरती वाहनं येत असतात आणि त्या ह्याच्यामध्ये त्या ता म्हणजे चोऱ्या निश्चित त्या पद्धती होतात तर त्या ठिकाणी काही ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे आहेत काही ठिकाणी नसतील तर जिथं नसतील तिथं सी सी टी व्ही कॅमेरे प बसवण्यासाठी प्रयत्न करावे म्हणजे जे मोठे पार्किंग लॉट्स आहेत आणि त्या त्या ठिकाणी विशेषतः म्हणजे काही गार्ड्स असतील तर त्यांच्याकडे पण आम्ही एक हे करता येईल की जे रेकॉर्डवरचे जे गुन्हेगार ते आहेत तर त्यांचे फोटोग्राफ्स असतील त्यांचे डिटेल्स असतील तर ते त्यांच्या त्यांच्याजवळ ठेवणं आणि मग तसाच पोर्णनाचा व्यक्ती जर त्या ठिकाणी दिसला तर आपल्याला लगेच लक्षात येऊ शकतं याशिवाय ज्या ठिकाणाहून मोटरसायकल चोरीला जातात त्या ठिकाणी आपल्याला काही म्हणजे स्पोर्ट्स लावता येतील की जेणेकरून लोकांना एक थोडंसं अलर्ट करता येईल की तुम्ही तुमची मोटरसायकल चोरीला जाऊ शकते आणि त्यासाठी मग काय काळजी घ्यायला पाहिजे आपणच आपली मोटरसायकल जे म्हणजे जे आहे त्याचे लॉक्स असतील म्हणजे काही बऱ्याच वेळा काही सात तर म्हणजे काही की का तेवढे चांगले हे नसतात तर तुम्हाला काय की म्हणजे का, का प्रॉपर काही लोक लॉक पण करत नाहीत तर क या ज्या गोष्टी आहेत म्हणजे ज्या काही काळजी घेण्याच्या गोष्टी आहेत तर त्या संबंधामध्ये पण अवेअरनेस जे आहे तर तो त्याने करता येईल आता याचा भाग आहे तो म्हणजे व्हॉलेंट्री आहे आपण कुणाला असं कंपल्शन करता येणार नाही काही लोकं करतात म्हणजे जे आहे तर ते आपल्याला म्हणजे विशेषतः कार्स वगैरे जे आहे तर त्याला असतात आणि त्याचा आपल्याला निश्चित उपयोग होतो पण आता मोटरसायकल चालवणारा सामान्य माणूस असतो त्याला आपण आणखी त्याला खर्च करण्यासाठी आपण भाग पाडणं हे होणार पारे नाही